बघा किती भारी बारीक कुटायची. आता चाळून घेऊ आपण. उलशीक jawasachi chutney तेल उलसं घेतलं की भाकर खाय गोड लागते. बाळांनो, तुम्हाला उन्हाळ्याची jawasachi chutney लय भारी लागते खाया. तुम्हाला मी काढून दाखवते. पाक बघा बाळांनो, ही गावरान जवस इथं ह्याला भाजायचं आणि उकळात कुटायचं आणि चटणी लय भारी लागते खायला. बघा किती भारी. ही जवस आपल्याच रानातलं इथं. बघा किती चांगलं जवस आहे. आता मी ह्याला पाकडून घेते चांगलं. बाळानो बघा कसलं ऊन पडलंय. उन्हाळ्याची jawasachi chutney लय खमंग लागते खाया. खरबुजोनी माणूस खातं भाकर आणि चटणी जवसाची. बघा किती भारी. आता हे कुटायचं उकळात. बघा कसलं कडक ऊन पडलंय. उलशीक jawasachi chutney तेल उलसं घेतलं की भाकर खाय गोड लागते. आता बाळानो ह्याला आपण भाजून घेऊ चुलीवर आणि मग फुटायची. आता जवस भाजून घेते jawasachi chutney कुटायसाठी. थोडं ह्याच्यात मिरच्याचं बी टाकलंय, म्हणजे चांगलं खमंग लागतं खायला. आता हे चांगलं भाजून घेऊ खमंगोने. का असं भाजावं लागतं. आता असंच हारावर कढई ठेवून मग कुठून दाखवते तुम्हाला.
चटणी कांडून घेणार आहे उकळीमध्ये. पहिलं जवास टाकून घेऊ. आता पहिलं ह्या उकळीत जवास कुटून घेऊ. आता मीठ टाकून घेते. बाळानं आयती चटणी टाकते. आता मिरच्या बी टाकते आणि आयती चटणी बी टाकून घेते. ही बी उकळतच कुठली बाळानं. आता चांगलं कुटून घेऊ. आता बाळानं मी असं बारीक चांगलं कुटून घेते. जवसा चटणी खायला एक मग लागते उन्हाळ्याची. अशी बाळानं चांगली बारीक कुटायची. आता चाळून घेऊ आपण. आता चाळणीने चाळून काढू आपण. आता परत ही एकदा अजून कुटून घेऊ. टाकून घेते. बघा आता असं कुटून घेतले. परत एकदा आता चाळून घेऊ. तेलकट असतं जवळ ते चिटकून. आता टाकून घेते अजून. बाळानं आता सारं जवस टाकून घेते आणि कुटून घेते. त्या गाहण्यात मीठ टाकून घेऊ आपण लसूण टाकून. मिठाने चवदार लागतं. बाळानं आता सारं कुटून घेते आणि मग दावते तुम्हाला.
बघा बाळानं किती खमंग कुठली जवसाची चटणी, वास किती चांगला येतो.